नमस्कार मंडळी, Run Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, चाळीशी नंतर धावण्याची सुरुवात. अनेकांच्या मनात येत असेल, अरे बापरे, आता खूप उशीर झालाय. पण काळजी करू नका, आज आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हाच तो प्रश्न आहे नाही का, जो मनात सारखा घोळत राहतो. मला खात्री आहे की अनेकांनी हा प्रश्न स्वतःला विचारला असेल. पण एक गोष्ट सांगू का, धावायला सुरुवात करण्यासाठी कोणतंही वय नसतं. खरं तर या वयात धावायला सुरुवात करण्याचे काही वेगळेच फायदे आहेत. आणि मग येतो गुडघ्यांचा विषय. धावण्याचा विचार आला की अनेकांच्या मनात धास्ती भरते, बरोबर ना? आपले गुडघे गेलेच म्हणून समजा, असं वाटणं खूप स्वाभाविक आहे. पण खरं सांगू, जर आपण योग्य पद्धतीने आणि हळूवार सुरुवात केली ना, तर धावण्यामुळे आपले गुडघे खराब नाही, उलट अजून मजबूत होतात. आणि मग येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सुरक्षितेचा. हे जे सगळे प्रश्न मनात येतात ना, ते अगदी बरोबर आहेत. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या प्रश्नांची शास्त्रीय आणि सिद्ध उत्तरं आहेत आणि ती ऐकल्यावर धावायला जाण्याचा उत्साह नक्कीच वाढेल. चला तर मग ह्या विषयात खोलवर जाऊया आणि सगळ्या शंका दूर करूया. सगळ्यात आधी बघूया की धावायला सुरुवात केल्यावर आपलं शरीर आपल्याला धन्यवाद का देईल. एकदा का हे फायदे कळले ना, मग बघा, आपल्याला कोणीही थांबू शकणार नाही. आपलं शरीर, आपलं मन सगळंच बदलून जाईल. हो, हे अगदी खरंय. दिवसाचे तासन तास धावायची काही गरज नाहीये. विचार करा, आपल्या बिझी शेड्यूलमधून फक्त पाच ते दहा मिनिटं, म्हणजे जेवढ्या वेळात आपण एक कप चहा पितो ना, तेवढाच वेळ. आणि एवढ्या कमी वेळेत सुद्धा आपलं हृदय इतकं मजबूत होतं की अनेक आजारांचा धोका कमी होतो. हे बघा, फायदे तर अनेक आहेत. हृदय मजबूत होतं, मानसिक आरोग्य सुधारतं. पण मी तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो. आमच्या Run Marathi ग्रुपमध्ये ना एक सुनील काका आहेत. वयाच्या बावन्नव्या वर्षी धावायला लागले. आज ते दहा किलोमीटर इतक्या सहज पळतात. ते नेहमी म्हणतात, धावल्याने मला जणू काही दुसरं आयुष्य दिलंय. आता विचार करा, सुनील काका हे करू शकतात तर आपण का नाही? ओके, आता मोटिवेशन तर मिळालंय जबरदस्त. पण थांबा, उत्साहाच्या भरात लगेच शूज घालून धावायला जायचं नाहीये. एक खूप खूप महत्वाचं पाऊल आहे जे आपल्याला आधी उचलायचं आहे. काय असेल बरं ते? आणि ते पाऊल म्हणजे डॉक्टरांची भेट. मित्रांनो, ह्या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही. विशेषतः चाळीशीनंतर डॉक्टर हे आपले सर्वात चांगले मित्र आणि मार्गदर्शक असतात. त्यांच्या सल्ल्याशिवाय पुढे जायचं नाही. बरं, मग डॉक्टरांना काय विचारायचंय? ही बघा, ही तुमची चेकलिस्टच आहे. आपलं बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, काही जुन्या दुखापती असतील तर त्याबद्दल सांगा. गुडघे, पाठ, टाचा सगळं मोकळेपणाने बोला. जेव्हा डॉक्टर आपल्याला ग्रीन सिग्नल देतील ना, तेव्हाच आपलं खरं मिशन सुरू होईल. डॉक्टरांनी हो म्हटलं, आता काय? आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, कारण इथेच बरेच जण एक चूक करतात. पण आपण ती चूक करणार नाही, कारण आपल्याकडे एक सिक्रेट फॉर्म्युला आहे. एक अशी पद्धत ज्यामुळे आपली सुरुवात एकदम सुरक्षित आणि दुखापतींशिवाय होईल.
आणि हीच ती चूक. पहिल्याच दिवशी इतका जोश असतो की आपण धाव धाव धावतो आणि दुसऱ्या दिवशी अंथरुणातून उठता पण येत नाही. मग काय, धावण्याचा प्लॅन कायमचा बंद. असं व्हायला नकोय, बरोबर? तर यावरचा उपाय आहे ही जादूची पद्धत, Run Walk method. नाव जितकं सोपं आहे तितकीच ही प्रभावी आहे. यात काय करायचंय? थोडं धावायचं, मग थोडं चालायचं, धावायचं, चालायचं. ही जी जुगलबंदी आहे ना, ही आपल्या शरीरावर जास्त ताण येऊ देत नाही आणि आपला स्टॅमिना हळूहळू अगदी नकळतपणे वाढवते. हे बघा, पहिल्या आठवड्याचा प्लॅन किती सोपा आहे. फक्त एक मिनिटं धावायचं आणि मग दोन मिनिटं आरामात चालायचं, असं दहा वेळा, म्हणजे एकूण फक्त तीस मिनिटं. हे तर कोणीही करू शकतं, नाही का? आता धावताना वेग किती ठेवायचा याचं एक सोपं तंत्र आहे. याला म्हणतात गप्पा मारण्याचा वेग. म्हणजे धावताना आपण आपल्या बाजूच्या व्यक्तीशी सहज बोलू शकलो पाहिजे. जर बोलताना धाप लागत असेल तर समजायचं की आपला वेग जास्त आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिले चार ते सहा आठवडे वेग वाढवण्याची अजिबात घाई करायची नाही. आपल्या शरीराला सवय होऊ द्या. आणि हो, धावण्याइतकाच महत्वाचा आहे विश्रांतीचा दिवस. तो रिकव्हरी डे आहे. चला, आपण धावायला लागलो, पण एक चांगला मजबूत धावपटू बनायचं असेल तर फक्त धावून चालणार नाही. धावण्याला काही गोष्टींची जोड द्यावी लागते, जसं की ताकद, योग्य आहार आणि योग्य साधनं. ही आहे यशाची त्रिसूत्री. चाळीशीनंतर Strength training हे ऑप्शनल नाहीये, ते कंपल्सरी आहे. आठवड्यातून फक्त दोन वेळा हे तीन सोपे व्यायाम, स्क्वॉट्स, प्लँक आणि काफ रेजेस. हे व्यायाम म्हणजे आपल्या गुडघ्यांसाठी आणि स्नायूंसाठी एक प्रकारे कवचकुंडल आहेत, दुखापतींपासून आपलं संरक्षण करतात. आणि ही आहे आपली सपोर्ट सिस्टम. भरपूर पाणी, आहारात प्रोटीन आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगले रनिंग शूज. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले शूज म्हणजे आपल्या गाडीचे टायर. टायरच चांगले नसतील तर प्रवास सुरक्षित कसा होणार? जुने घासलेले शूज वापरणं म्हणजे दुखापतीला आपणहून आमंत्रण देण्यासारखं आहे. आपलं शरीर सतत आपल्याशी बोलत असतं, आपल्याला फक्त त्याची भाषा समजून घ्यायची आहे. धावल्यानंतर थोडंफार दुखणं जे एक दोन दिवसात जातं ते नॉर्मल आहे. पण एखादी वेदना जर तीव्र असेल, एकाच ठिकाणी होत असेल आणि जातच नसेल, तर तिथे थांबायचं. आपलं शरीर आपल्याला सांगतंय की थांब, मला आराम हवाय. त्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. तर आता आपण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आता धावण्याकडे फक्त एक व्यायाम म्हणून नाही, तर एक जीवनशैली म्हणून बघूया आणि Run Marathiचा जो मूळ विचार आहे तो समजून घेऊया. हे वाक्य किती खरं आहे, नाही का? अरे रे, मी आधीच सुरुवात करायला हवी होती, असं म्हणून काहीच फायदा नाही. भूतकाळ बदलता येत नाही, पण आजचा दिवस हा आपल्या हातात आहे. त्यामुळे धावायला सुरुवात करण्याची दुसरी सर्वोत्तम वेळ म्हणजे आज, आत्ता.
आणि हाच या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे. वय हा फक्त एक आकडा आहे, तो अडथळा नाहीच. खरा अडथळा आहे चुकीची सुरुवात. जर आपण योग्य पद्धतीने, योग्य माहिती घेऊन सुरुवात केली, तर वय काहीही असो, आपण एक यशस्वी धावपटू नक्की बनू शकतो. म्हणून घाई करू नका, हळू सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि आपल्या शरीराचा आदर करा. Run Marathi मध्ये आम्ही नेहमीच हेच सांगतो, स्मार्टपणे धावा, सुरक्षितपणे धावा आणि मजबूत बना. Run smart, run safe, run strong. लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. आपलं धावण्याचं एक नवीन पर्व आजपासून सुरू झालं आहे. भेटूया पुढच्या भागात.